चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
तर या ठिकाणी सर्वांना बोलवायचं कारण म्हणजे असं आहे की काल आपल्या गावामध्ये सदाशिवच्या घरी चोरी झालेली आहे आणि त्यात हरामखोर चोरांनी सदाच्या बायकोला मरणाचं ठोकलेलं आहे.
वहिनीचं सगळं तोंड सुजलं असेल का रे? अरे काय सांगू, हा बघा, या इकडं फिव, या इकडं फिव. आईला त्या गाडीचं ना का असं बंपर आउट
असं झालं.
अहो मला पाणी बी अशी मागते,
पाणी द्या.
लय मारलंय हो, लय मारलंय, एक इकडून हाणतय, हा एक इकडून हाणतय, एकाने तर कंबरटात लात घातली.
लय मारलं ना. होय,
असलं ओरडले.
वा, एक नंबर. त्या चोरांना माझ्याकडे धन्यवाद सांगायचा. एक नंबर. त्याच्या बायकोला ठोकून काढली ना, लय आनंद वाटला मला.
काय बोलताय आबा असं?
अगं माझी काही चूक नसताना त्या बाईने दोनदा तांबे फेकून मारलाय मला.
हो, असली जाम झाली, कपा ना कपा सुजरे, पिंढऱ्या सुजल्यात.
पिंढऱ्या कसं काय सुजल्या?
हाणलं चोरांनी पिंढऱ्या तिच्या.
हा त्या मला वाटतं चोरांनी त्या इंदुरीकरचं कीर्तन पाहिलं होतं काय?
हा,
नाही, नाड घ्या ना, नाड घ्या हाना यांच्या नाड घ्या, हाणल्या काय नुसत्या.
अच्छा मायला तिच्या, आम्ही आता हे विशिष्ट कामासाठी इथं आलोय.
कोणाच मायला मारला?
सरपंच ते दादा कोण
मग ते मागच्या वेळेस महाबळेश्वरला फिरायला गेलतो, कसलं वाटलं होतं मस्त?
एकच नंबर. परत कुठं जायचं आता सांगा?
एवढ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा कसं थंड वाटत होतं का नाही? मस्त,
खूप थंड वातावरण होतं.
आता बघ, आता झाला पावसाळा सुरू. आपण काय करू, मस्तपैकी ना लोणावळ्याला फिरायला जाऊ बघ.
हा, लोणावळा पावसाळ्यात एकच नंबर.
पावसाळ्यात सगळ्यात जवळचं आपलं ठिकाण म्हणजे लोणावळा. हे मस्त असं डोंगरावरून धबधबा बाद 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 पडत असतात, काय तो सीन, हा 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 हा, मस्त. ते साधे सुधे चोर नव्हते, ते ड्रोन चोर होते.
दोन चोर होते ना?
दोन नाही आबा, ड्रोन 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 कळतो का?
ड्रोन.
अहो म्हणजे ते नाही का आबा, ते लग्नात नाही का नवरी नवर देऊन ते वराड असतं, त्यांच्या वर उडावत्यात.
उडव
कॅमेरा कॅमेरा.
अयो हे बघा तात्या.
नाही पण मला तर कळलं की तुझ्या बायकोला हाणले चोरांनी का तुला हाणलंय?
बायकोला नाही मारलं, मलाच लय मारलंय चोरांनी.
अहो सदाला कशाची हानते ती, हो का, ती मला हानते ती, आणि वरून अजूनही काय म्हणतो, हा तुमच्यात जर दम असेल तर माझ्या बायकोला हाणून दाखव.
अगो
कुतवायची हो मला. तुम्हाला सांगते, आठ वर्षात मी सदाला एवढा कुतवला नसेल तेवढं मला पंधरा मिनिटात कुतवलं.
ठीक आहे, आम्ही दोघं दोस्त, आबा आमचा मस्त, आम्ही घालू गस्त.
नीट घाला गस्त, नाही तर चोर येऊन मारते तुमची मस्त.
चांडाळ चौकडी.
चांडाळ चौकडी.